आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, 2 दिवस आपले प्रवासात गेले, आजचा आपला आहे तो म्हणजे तिसरा दिवस आणि आपण आहोत ते म्हणजे हरिद्वारमध्ये. आणि सगळे मस्तपैकी निघून रेडी जायले येते का करिश्मा, दादा, वहिनी सगळे रेडी आहो नी?
रेडी एकदम.
आणि रूमची अवस्था ते का काय करून ठेवली ते का <laughs> वाट लावून टाकली शाप रूमची. चला आता आपण कुठल्या कुठल्या लोकेशनला जाणार आहोत ना ते तुम्हाला खाली गेल्यानंतर आपल्याला सर्व इन्स्ट्रक्शन देते. वाजलेत ते म्हणजे 7:45, 8 वाजता आपण सकाळचा नाश्ता करू आणि इकडनं निघू, हरिद्वारमधनं निघणार आहोत. आणि आपले कुठले लोकेशन असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो आता. चला खाली नाश्ता करायला सगळे निघालोय. बोला हर हर
महादेव.
आता हॉटेलच्या वरच्या रेस्टॉरंटमध्ये आहोत आपण आणि नाश्ता करत आहोत. आणि बाहेरचा नजारा बघा, हा बघा. आणि नाश्त्याला काय काय आहे मॉर्निंगला ते तुम्हाला दाखवतोय बघा. या बाजूला दही आहे, फ्रूट आहे, पराठा आहे,
पराठा, पास्ता,
पास्ता आहे,
पास्ता आहे, हे बघा.
डेझर्ट मध्ये पण आहे.
आणि सगळे मस्तपैकी नाश्ता करायला बसलेत. आता आपण पण पोटभर नाश्ता करू आणि त्याच्यानंतर गाडीमध्ये जाऊ जागा पकडायला. करिश्मा गरमी जास्त आहे, मेकअप निघेल सगळा केला असता.
असून दे, निघून दे.
करिश्मा खाते का कशी गाप गुप गाप गुप, 2 प्लेटी खपिले लगेच.
हम्म.
पटापट खाचल. दादा कसा आहे नाश्ता? आणि या बाजूला सगळे आपले पब्लिक बसले इथे का.
मस्त एकदम.
चला आता मजा येणार आहे पुढच्या प्रवासाला. प्रवास दिवसभर असणार आहे, त्याच्यामुळे पोटभर खाऊन घ्या. आपले ट्रॅव्हलर आलेले आहे. तर आज आपला स्टे होता तो म्हणजे हरिद्वारला. आपला नेक्स्ट स्टे असणार आहे तो म्हणजे गुप्तकाशीला. तर चला फटाफट आतमध्ये बसू आणि जागा पकडू. आणि सर्व लोक त्यांचा लगेज वगैरे घेऊन पण आलेले दिसत आहेत तुम्हाला, हे बघा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.
हरिद्वार वरून आपण निघालोय आणि चाललोय ते म्हणजे गुप्तकाशीला. आणि हरिद्वार टू गुप्तकाशीचा जो प्रवास आहे ना मित्रांनो, एकदम म्हणजे असा काळजावर दगड ठेवून प्रवास करायला लागतो. करिश्मा कसं वाटला दादा? टर्न कसे ते टर्न?
खतरनाक एकदम, खतरनाक.
खतरनाक एकदम, असे देखूनच भीती वाटते. आता तुम्हाला पण दाखवतो एकदम जबरदस्त नजारे, जसे दिसायला सुंदर आहेत ना तसे खतरनाक पण आहेत.
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा. अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा.
तोपर्यंत आपण पुरी भाजी खाऊन घेतो. दादा खायला पाहिजे नाही?
हो मग भूक लागली.
भूक लागली का पोटाला मारायचं नाही, खाऊन घ्यायचं, नंतरचं नंतर देखू. चला या पुरी भाजी खायला. तर मित्रांनो पोचलोय ते म्हणजे आपण देवप्रयागला. आणि देवप्रयागला पोचल्यानंतर हा आहे तो म्हणजे सुंदर असा नजारा. करिश्मा, कुठल्या दोन नद्या आहेत त्या?
अलकनंदा आणि भागीरथी.
अलकनंदा आणि भागीरथी,
दोन नद्या मिक्स होताना.
या दोन नद्यांचं मिलन होताना इकडे दिसतंय तुम्हाला, हे बघा. आता आपण पोचलोय ते म्हणजे देवप्रयाग आणि भागीरथी यांचा जिथे संगम होतो ना त्या संगम घाटाजवळ आपण पोचलोय. देवप्रयाग संगम घाट याला असं म्हटलं जातं. आता तुम्हाला दोन नद्या एकत्र मिळतात ना तो पॉईंट दाखवतो. हा बघा मित्रांनो, वरून तुम्ही मस्त असा व्ह्यू बघू शकता.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता.
आता आपण एका जागी थोडेसे थांबलोय, म्हणजे ज्याला नाश्ता वगैरे करायचा आहे ते नाश्ता वगैरे करतात, जेवायचं आहे ते जेवतात, थंडा पाणी प्यायचं आहे ते थंडा पाणी पितात. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे अक्षयदा. हॅलो अक्षयदा.
हॅलो.
आणि Meet_to_world हे ऑर्गनाईज करतात हे. आणि तुमच्या दादांचं नाव काय?
कुणाल सोनवणे.
कुणाल. मग आता याच्या पुढचा प्रवास कसा असणार आपला?
याच्या पुढे आता आपण गुप्तकाशीला जातो. काशी विश्वनाथ टेम्पल आहे, जिकडे अर्धनारीश्वर मंदिर आहे. त्यानंतर आपण हॉटेलला जाणार आहोत. हॉटेलला गेल्यानंतर मॉर्निंगला 2 वाजता केदारनाथसाठी ट्रेक चालू करणार.
ओके, म्हणजे उद्या आपली खरी जर्नी स्टार्ट होणार आहे.
उद्या पूर्ण, हो, उद्या केदारनाथला जाणार आहे.
ओके, स्वर्गात जाणार आहोत.
स्वर्गात जाणार आहे उद्या.
आणि ही बघा आपल्यासोबत असणारी पब्लिक आहे. तर आता सर्वांना विचारू की कुठून कुठून आलात. कुठून आलास तू?
मी ऋषिकेश भोसले, मी मुंबईचाच आहे आणि मला केदारनाथला पहिला जायचं होतं, म्हणून मी आता या ट्रिपला Meet_to_worldला जॉईन झालो.
ओके, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पुण्यावरून आलेलो आहे. आमची खूप वर्षापासूनची इच्छा होती केदारनाथला जायची. ती यांच्या मी आणि माझी मुलगी, आम्ही दोघी.
किती जण आलात तुम्ही? ओके. हॅलो, तुम्ही कुठून आलात?
डोंबिवली.
डोंबिवली. डोंबिवली, पुणे, मुंबई. तुम्ही?
ठाणे.
ठाणे. तुम्ही? पुणे. पुणे, कल्याण, डोंबिवली जास्त दिसतात. सर तुम्ही कुठून आलात?
नाशिक.
नाशिक. नाशिक. नाशिकचे आपले सबस्क्रायबर जर कोण व्हिडिओ बघत असतील तर यांना ओळखता का नक्की कमेंट करून सांगा. तुमचं नाव सांगा.
प्रशांत सोनवणे.
प्रशांत सोनवणे. नाशिकला कुठे राहता प्रॉपर?
नाशिकला मी सिडको.
सिडको. ओके. तुम्ही कुठे राहता?
आम्ही ठाण्याला.
ठाण्याला. आणि तुम्ही बुकिंग कशी केली, म्हणजे ऑनलाईन इन्स्टाला बघून, यूट्यूबला बघून? रेफरन्सने आलात तुम्ही पण सर्व. ओके. आणि तुम्ही कुठून आलात? ही आपलीच माणसं आहेत. तर चला मित्रांनो, आपण जाऊ त्या जरा जरासा तर नाश्ता करतो, कारण की प्रत्येक दुकानवाल्यांना पण रोजगार भेटला पाहिजे याचा विचार आम्ही करत असतो. हे बघा, चला. आणि वहिनीची हालत जरा खराब दिसते, वहिनी कॉफी पिते. चला, याच हॉटेलला आपण मस्तपैकी नाश्ता केला. आता या हॉटेलला आपण टाटा बाय बाय करतो. पुढच्या प्रवासाला सुरुवात आता परत. मध्येच आपल्याला रस्त्यात भेटला पाऊस. बोललो आता पुढचं दर्शन होते की नाही. आणि आता आपण आलोय ते म्हणजे विश्वनाथ मंदिराजवळ आपण चाललोय. तर अजून आपल्याला 1-1.5 किलोमीटरचा ट्रेक करायचा आहे. चलो विश्वनाथ मंदिर. सावकाश. तर मित्रांनो, काशी विश्वनाथ मंदिराजवळ आपण पोचलोय. तर चला आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ देवाचं.
तर मित्रांनो, या मंदिराला गुप्तकाशी असे का म्हटले जाते ते मी तुम्हाला सांगतो. कौरव पांडवांच्या युद्धामध्ये पांडवांनी भरपूर लोकांची हत्या केली आणि त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांमध्ये काही भक्तजन होते ते म्हणजे महादेवांचे आणि काही मृत्युमुखी पडलेले लोक होते ते म्हणजे पांडवांचे भाऊबंधू, नातेवाईक होते. पांडवांना असे वाटले की आपल्या हातून घोर अपराध झालाय, त्याच्यामुळे महादेवांची क्षमा मागायलाच पाहिजे, महादेवच आपल्याला या पापातून मुक्त करतील. महादेवांना ज्या क्षणी समजले की पांडव माझा पाठलाग करत या ठिकाणी येणार आहेत, त्या क्षणी महादेव इकडनं विलुप्त झाले. महादेव या ठिकाणीहून विलुप्त झाले म्हणून या ठिकाणाला गुप्तकाशी असे म्हटले जाते. महादेवांनी साक्षात तर दर्शन पांडवांना दिले नाही, परंतु इकडनं स्वयंभू प्रकट झालेल्या शिवलिंगामार्फत पांडवांना महादेवांनी दर्शन दिले. आणि या ठिकाणी जो तुम्ही कुंड बघताय मित्रांनो, या कुंडाची एक खासियत आहे. समोरून दोन झरे वाहतात, त्यापैकी एक आहे ती म्हणजे गंगा आणि दुसरी आहे ती म्हणजे जमुना. आणि यांची अजून एक खासियत सांगायची झाली तर गंगा आणि जमुना या नद्यांचे प्रवाह वेगळ्या दिशेला असून इकडे तुम्हाला गंगा आणि जमुना पाहायला भेटेल.
तर चला मित्रांनो, गुप्तकाशीमधून आपलं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण परतीचा प्रवास करतोय. आजचा आपला स्टे असणार आहे तो म्हणजे गुप्तकाशीला आणि आज बहुतेक आपल्याला शेअरिंग रूम करायला लागतील. 6 जणांच्यात नाही, ते आपले ऑलरेडी 4 जणांचे आहेतच, 6 जणांच्यात पण करायला लागतील कदाचित रूम कमी असले तर. चला आता परत बसमध्ये बसू आणि 2-3 तासाचा प्रवास करू. बोला जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग।
वाजलेत ते म्हणजे रात्रीचे 8 आणि आपण पोचलोय ते म्हणजे कुठे पोचलोय करिश्मा सांग?
गुप्तकाशी.
गुप्तकाशीला आज आपला स्टे आहे, केदार व्हॅली रिसॉर्ट. चला आता आपल्या गाडीतून सामान काढू आणि डायरेक्ट रूमवर गेल्यानंतर भेटू. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे पूर्ण केदार व्हॅली रिसॉर्टचा व्ह्यू. हा बघा मित्रांनो, आणि एकदम चांगली सर्व्हिस दिलेली आहे आपल्याला Meet_to_world यांनी. आणि आपली रूम आहे ती म्हणजे 108 नंबर. ही बघा, चौघांना शेअरिंगमध्ये एक रूम दिलेली आहे. चला आता तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर रूम पण दाखवतो की कशी आहे. वाजलेत ते म्हणजे रात्रीचे 9 आणि मित्रांनो जेवण आपलं आता होईल चालू 9:30 10 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर 11, 12 आणि 1 फक्त 3 तास आपल्याला झोप भेटणार आहे. 1 वाजता उठायचा आणि 1 तासामध्ये आवरायचं. 2 वाजता आपण इकडनं गुप्तकाशी सोडणार आहोत आणि जाणार आहोत सोनप्रयागला आणि आपला ट्रेक चालू होणार आहे तो म्हणजे केदारनाथसाठी. आणि मित्रांनो जस्ट आता इकडे पाऊस पडून गेला आणि एवढी थंडी वाजते ना एकदम खतरनाक. अच्छा, डिनरमध्ये बघा काय काय आहे जेवायला. इथे पुलाव आहे, चपात्या आहेत. करिश्मा हे काय? सूप आहे आणि या बाजूला इथे म्हणजे पनीरची भाजी आणि छोले.
के बिना चले ये सांस किस तरह।